काय प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर संगीता ही घरी आलेली असते. परंतु तिच्या मनामध्ये फक्त काजलचे विचार असतात. माझी काजल कोणत्या मानसिकतेतून जात आहे, तिला सोहम आणि अनामिका या दोघांच्या लग्न सोहळ्याचा भाग व्हावं लागत आहे, तिची इच्छा नसतानाही, आणि आमची इतकी परिस्थिती नाही की मी काजलचं लग्न सोहमरावांसोबत करून देईल. या सर्व टेन्शनमध्ये संगीता आलेली असते आणि ती त्या विचारांमध्ये मग्न असते. तिला समजतच नाही की माझ्या मुलीची खुशाली मी कोणाला विचारू, काय करू, असं ती विचार करत असते. तिच्या मनामध्ये विचार येतो की मी कलाला विचारू का, परंतु कलाला समजेल ना सोहम आणि अनामिका यांचं प्रेम नाही आहे, तर सोहम आणि काजल या दोघांचं प्रेम आहे. त्यानंतर ती म्हणते नाही नाही, नको नको, मी रजनीलाच फोन लावते. आणि ती रजनी मॅडमला फोन लावते आणि म्हणते की नमस्ते रजनी मॅडम, कशा आहात तुम्ही? तर ती तिचा बोलण्याच्या खोलीवरून रजनीला समजतं की यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्या काजलबद्दल बोलत आहेत. संगीता म्हणते की अहो माझी काजल तिकडे एकटी पडली आहे हो, तिच्याकडे लक्ष द्या, आम्ही सर्व इकडे आलो आहोत, कामाच्या गडबडीमध्ये तुमच्याकडून तिच्याकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका, कारण मला माहिती आहे की कला तिची बहीण आहे, परंतु तरी देखील मी तुम्हाला फोन केला आहे, कारण कला देखील कामामध्ये खूप व्यस्त आहे आणि जाणकार आणि एकदम योग्य असं माणूस मला तुम्हीच तिथे वाटत आहात. प्लीज माझ्या काजलचं संरक्षण करा, तिच्याकडे लक्ष द्या, कारण ती देखील कामामध्ये व्यस्त असेल, स्वतःकडे पाहणार नाही. संगीताच्या मनामध्ये वेगळेच पॉईंट असतात आणि ती फोनवरती वेगळ्याच दृष्टीने बोलते, त्यामुळे रजनीला समजतं यांच्या काहीतरी सुरू आहे.